मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते किंवा आम्हाला श्रद्धांजली व्हायची आहे, परंतु वेळेअभावी आपण मला क्षमा करावी आणि मी भंतेजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या संदेश
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, बोधी सत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांच्या विचारांना प्रणाम करून आज आपण सर्वजण पुण्यानुमोदन या दिनानिमित्त कसबे साहेबांच्या आई या सामाजिक कौटुंबिक जीवनात त्या निघून गेल्या, त्याबद्दल आपण सर्वच मनापासून दुःखी आहोत. त्यांच्याविषयी आपण जो विचार सर्व लोकांच्या उपस्थितांच्या मनामध्ये आहे, आई एक असा भाग आहे कुटुंबातील आणि त्यांच्याविषयी मनामध्ये आपल्या ज्या भावना असतात त्या खूप महत्वाच्या आणि त्यातूनच आपल्या बाकीच्या भावना विकसित होतात. मूल आणि आई लहानपणापासूनच त्याचे जे संबंध आहे ते आई असल्यामुळेच असं म्हणतात की मनुष्य धार्मिक बनतो. धार्मिक बनण्याचं मूळ सुद्धा माता आहे असं म्हणतात. आणि एवढंच नाही, जर आपण आपल्या डोक्याचा विकास, मस्तिष्क ज्याला आपण म्हणतो, त्याचा विकास सुद्धा शाळा, स्कूल, कॉलेज यातून आपण माणसं, परंतु मानसशास्त्र असं म्हणतं की मनुष्याचा जो विकास आहे, मस्तिष्क जो विकास आहे, तो सुद्धा आईच्या सानिध्यामुळे होतो. जे प्रेम आहे, आईचा जे स्पर्श आहे, आईच्या सानिध्यात असणारं जे मूल आहे, या ते आईच्या स्पर्श ज्ञानामध्ये त्याच्या मस्तिष्काचा विकास होतो, ब्रेनचा विकास होतो. म्हणजे या ठिकाणी भगवान बुद्धांच्या भाषेत जर सांगायचं झालं, आपल्या पूर्ण ज्ञानाचा विकासच स्पर्शामुळे झालेला आहे, मेंदूचा विकासच स्पर्शामुळे झालेला आहे. ते असं म्हणतात, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया, या स्पर्शातून संवेदना काही शारीरिक मानसिक आपल्याला जाणवतात त्यातून आपली जी काही प्रज्ञा आहे, बुद्धी आहे, त्याचा तो विकास होतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये, सर्वांच्या सत्वाच्या जीवनामध्ये एक भाग आहे जीवनाचा, आणि तो भाग आहे भावनिक, इमोशनल. किती माणूस डोक्याने शिकलेला असेल तरी इमोशनल एक असा भाग आहे की ज्या भागाने आपण आपल्या परिवारामध्ये, समाजामध्ये आपण जीवन जगत असतो. तर या ठिकाणी कसबे साहेबांविषयी आपण सगळे बोलत आहोत, त्यांच्या आईविषयी. आज हे कसबे साहेब धार्मिक काम करत आहे, सामाजिक काम, त्याच्या पाठीमागचे जे काही श्रेय आहे ते आईची, आईचं जे प्रेम आहे, आईचा जो आदर आहे, सन्मान आहे, यातून धार्मिक विकास होतो. तर या ठिकाणी आपण बऱ्याच या ठिकाणी आजच्या आपण श्रद्धांजली पाहत असताना आणि बरेच शब्द जे असतात आपण बोलत असताना काय अवेअरनेस सुद्धा आपण त्याच्याशी बाळगत असताना आपण सगळेच आहोत. आता या ठिकाणी जर पाहिलं आपण बुद्ध तत्वज्ञानाकडे जर लक्ष दिलं तर बुद्ध तत्वज्ञानाचे दोन भाग आहेत. एक भाग आहे व्यवहारिक स्वरूपाचं तत्वज्ञान, आपण जे काय बोलतो सगळं व्यवहारिक आहे, आणि एक भाग जो आहे त्याला पारमार्थिक असं म्हटलेलं आहे. एक भागात आपण म्हणतो की मृत्यू आहे, मरण आहे, आपण सगळे मरत आहोत. जर पारमार्थिक बुद्धांचं ते जर पाहिलं आपण कोणी मरत नाही. आता हे समजणं थोडंसं कठीण आहे की आपण खरंच मरत नाही, आपण मानतो आपण मरत नाही. जर तुम्ही बौद्ध तत्वज्ञानाकडे जर लक्ष दिलं, तंत्रातिक, वैभाषिक, योगाचार, माध्यमिक अशा चार प्रकारचे तत्वज्ञान फिलॉसॉफिकल दिवस बुद्धिझम मध्ये आहे. तंत्रातिक आणि वैभाषिक हे स्थविरवादी परंपरा, थेरवादी परंपरा, योगाचार आणि माध्यमिक हे महायानी परंपरा. आता या ठिकाणी आपण जर बुद्धिस्ट तत्वज्ञानाकडे जर लक्ष दिलं आणि भगवान बुद्धांनी आपल्याला तोच उपदेश केला, तत्वार्थ दर्शन करा असं. धम्म म्हणजे काय? धम्म जाणणं म्हणजे काय? धम्माला लक्षात घेतलं म्हणजे काय? तर ते असं सांगतात की आपण तत्वार्थ दर्शन घेतलं पाहिजे. आणि जर तत्वाचं दर्शन आपल्याला असेल, दर्शन याचा अर्थ हो, दर्शन याचा अर्थ अनुभव. जर तत्वार्थ दर्शन असेल तर माणसाला दुःख नाही. दुःख याच्यामुळेच आहे की आपण यथार्थ स्वरूप या विश्वाचं, या जगाचं, या जगत या चेतन जे नाव रूपातून त्याला आपण जगत, शरीर आणि मन, त्याचं यथार्थ स्वरूप जाणत नसल्यामुळे दुःखात.
भगवान बुद्धांनी क्षमा चार महिने पूर्व आपली घोषणा केली की मी आता महापरिनिर्वाण संस्कार, तेव्हा असं म्हणतात की आनंद त्यांचे जे उपस्थापक सेक्रेटरी ते रडायला लागले. तर भगवान बुद्ध म्हणतात की स्वाभाविक आहे, आनंद रडणं स्वाभाविक आहे. काय भिक्षू रडत होते, काय भिक्षू रडत होते. त्याच्या पाठीमागचं एक भूमिका की आनंदातून जी बुद्धाने जी अवस्था प्राप्त केली ती अवस्था आनंदात आहे. आणि मग आनंद फक्त स्वतः पडला आणि मग तो रडला. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भगवान बुद्ध आपल्या महापरिनिर्वाणाची परिनिर्वाणाची घोषणा चार मास पूर्व ते करते. म्हणजे ते एवढे जागृत होते, निवांत एवढे ते पूर्ण यथार्थ स्वरूपामध्ये पोचले. आणि मग आपण सर्व जेव्हा या मार्गाने जातो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या. एक व्यवहारिक जगत आहे आपल्यासाठी की आपण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या मानून ठेवलेल्या आहेत आणि त्याला आपण आपलं ज्ञान समजतो. आपण मृत्यूला मानलेलं आहे, आपण बरोबर, आपण सगळेच बरोबर. आणि हे जे आपल्याकडे असलेलं जे ज्ञान ते खरं नाही, ते यथार्थ स्वरूपाचं ज्ञान आहे, ते व्यवहारिक स्वरूपाचं ज्ञान आहे. इकडून इकडून ऐकलेलं आहे, लोक म्हणतात, पण आपण ते मानून शकतो. परंतु जर आपण जर पाहिलं भगवान बुद्ध काय, भगवान बुद्ध असं सांगतात की हे जगात जे काही अस्तित्व आहे, मग ते जडत्व असो चेतनत्व असो, ते स्वतंत्र अस्तित्व नाही, ते सर्व परतंत्र आहे. ही जर गोष्ट लक्षात आली आपल्याला, त्यांच्या त्या उद्देशामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला प्रतीती समुत्पाद ही भगवान बुद्धांची बोधी मानली जाते. जे काय उत्पन्न होतं ते हेतू प्रत्ययाने उत्पन्न होतं असं ते म्हणतात. सर्व परतंत्र आहे. आणि जे परिनिष्पन्न दिसतं आपल्याला, परिनिष्पन्न म्हणजे अस्तित्व दिसतं या जगाचं, तुमचं माझं, शरीराचं, मनाचं, हे परिनिष्पन्न जे अस्तित्व आहे याला स्वतंत्र अस्तित्व नाही असतं. आणि म्हणून त्यांच्या उद्देशामध्ये सब्बे संखारा अनिच्चाति यदा पय्यालोकस्य अथ निबिंदती हे समको, त्यांची ही जी गाथा आहे त्याच्यात असं म्हणतात की चार त्यांची हुकमी पाठ आहे तत्वज्ञानाची, त्यापैकी एक नंबर आहे सब्बे संखारा अनिच्चा, हे सर्व अनित्य आहे, हे सर्व संस्कृत आहे, हे सर्व हेतू प्रत्ययावर आधारित, हे सर्व बदल नाही असं त्यांचं म्हणणं. आणि हे सत्य आहे. आजचं वैज्ञानिकांनी सुद्धा यापर्यंत पोहोचले, वैज्ञानिकांनी सुद्धा म्हटलेलं आहे हे जे अस्तित्व आपल्या इंद्रियाचं आहे, हे इंद्रियाचं अस्तित्व खरं नाही. स्टीफन हॉकिंग सांगितलं, अल्बर्ट आईन्स्टाईन सांगितलं, त्यांचे रिसर्च पेपर वाचा, तर या ठिकाणी या जगाचं जे काही अस्तित्व आहे ते खरं नाही, जे आपल्याला इंद्रियाला दिसतं. इंद्रिय ज्ञान त्याला भगवान बुद्धांनी असं म्हटलेलं आहे. इंद्रिय ज्ञान जे आहे किंवा बौद्धिक स्तरावर जे ज्ञान आहे ते फक्त सांगूची सत्य आहे, परमार्थ सत्य आहे, ते खरं नाही. आणि बरेच आपण सगळे त्या बुद्धीच्या ज्ञानामध्ये, इंद्रिय ज्ञानामध्ये आपण सगळे अडकले असतो. वास्तविक स्वरूपाकडे आपण जायला तयार नसतो. बरेच आपण मृत्यू आहे, तो जन्म घेतो, तो मरतो, हे सगळं व्यवहारिक पक्ष आहे, पारमार्थिक पक्ष नाही, तो खरा पक्ष नाही. परतंत्र म्हणजे काय? आता तुम्ही सगळे बसलेले आहे तर आपल्यामध्ये एक भावना असते, मी मात्र आहे, मी स्वतंत्र आहे, अशी एक भावना सगळ्यांनाच असते. आणि ही जी भावना आहे त्याला तथागतांनी मिथ्या दृष्टी म्हटले. आपण स्वतंत्र नाही, आपण पाण्यावर अवलंबून आहे, आपण ऑक्सिजनावर अवलंबून आहे, आपण भोजनावर अवलंबून आहे. हे रोज लागणारं रोज परतंत्र या तीन गोष्टी आपण रोज घेतो. ऑक्सिजन शिवाय आपण जगू शकत नाही, पाणी पिल्याशिवाय आपण जगू शकत नाही, भोजन घेतल्याशिवाय आपण जगू शकत नाही. आणि म्हणजे शरीराचं आपण अस्तित्व स्वतंत्र कसं माहिती? भगवान बुद्धांनी म्हटलेले, अनेक आचार्यांनी म्हटलेले, हे शरीर म्हणजे यंत्र आहे. हे शरीर यंत्रवत आहे, यंत्रासारखं काम. हा तरी सुद्धा आपण म्हणत असतो हे माझं शरीर आहे आणि मला सगळं माहिती, हे मी आहे आणि मला सगळं माहित आहे, हे माझे विचार आहे, हे माझी बुद्धी आहे, हे मला सगळं माहित आहे. आणि याच्या पलीकडे अज्ञान आहे. आपण असं समजतो की मी डिग्र्या घेतली आणि मला सगळं समजतं, त्याला समजलेलं नाही. आपल्या डिग्र्या सगळ्या व्यावसायिक, आपल्या सगळ्या डिग्र्या पैसे कमवणे. म्हणून या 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 ठिकाणी आपल्याला जर मृत्यू लक्षात घ्यायचा असेल, आपल्याला जीवन लक्षात घ्यायचं असेल तर तत्वार्थ दर्शन म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं. पंचस्कंद जे आहे त्या पंचस्कंदाचं यथार्थ स्वरूप लक्षात. श्रीमद विपस्सना कशा मेडिटेशन का करतो आपण, त्याचा काय उद्देश आहे? प्रज्ञेकडे जाण्याचा उद्देश. आपण सगळेच मरणार हे मात्र नक्की आहे. मग आपण कोणी तर अन्य व्यक्ती मृत्यूला पावलेला असं का समजतो? आपण मरत आहोत असं का समजतो? आपण क्षणाक्षणाला मृत्यूच्या जवळ जात आहोत हे का दिसतं? आपल्या शरीरामध्ये बदल होताना आपल्याला दिसतं, केस पांढरे होताना दिसतात, शरीराला सुरकुत्या पडताना दिसतात, शारीरिक बल कमी होताना दिसतात. अनेक वेळेला रोग आल्यानंतर डॉक्टरकडे आपण जाताना खूप पाहतो, तरी आपण दुःखातून परिपूर्ण या रोगातून मुक्त होताना आपण दिसतो. रोग आपल्याकडे घातलेले असतात आणि कुठल्या ना कुठल्या रोगाने माणूस मरताना आपल्याला दिसतो. मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, अनेक तज्ञ डॉक्टर्स आहेत, तरी तुम्हाला कुणीही मृत्यूपासून वाचवू शकणार नाही. रोगापासून तुम्ही थोडंसं प्रतिकार करू शकाल, परंतु तुम्ही कुठल्या ना कुठल्या रोगाने मरणार, कुठल्या ना कुठल्या कारणाने तुम्ही मृत्यू जाणार. आणि म्हणून एक आहे, अशा कार्यक्रमामध्ये जे आहे की दुसरा गेला याच्यापेक्षा माझे दिवस किती राहिलेले आहेत याचं मोजमाप करणं होतं. आणि जर याचं मोजमाप आपण जर करत नसेल आणि दुसरा मेला म्हणून आपण फक्त विचारच मांडत राहिलो, चर्चाच करत राहिलो, तर हे सुद्धा एक अज्ञानाचं लक्षण. म्हणून अशा या कार्यक्रमातून एक गोष्ट आपण लक्षात ठेवतो की माझं वय किती, कारण वय संख्या म्हणू शकतो, वय कमीत कमी माणसाचं एकशे वीस एकशे चाळीस पर्यंत जगणारी माणसं आहे, परंतु ते वय आपल्याला लाभेल का न लाभेल याची गॅरंटी आपल्याला. आणि मग पर परतंत्र जे काही हेतू प्रत्ययावर आधारित आहे, तुमचं अस्तित्व स्वतंत्र नाही, या जगाचं अस्तित्व स्वतंत्र नाही. जसं अनवर साहेबांनी म्हटलेले आहे, हे जग सापेक्ष आहे. बुद्ध हे पण आहे, तुमचं अस्तित्व स्वतंत्र नाही, सापेक्ष आहे, हेतू प्रत्ययावर आधारित आहे. आणि म्हणून या शरीराची रचना पूर्ण विश्लेषण बुद्धांनी आपल्या समोर ठेवलं की शरीराची रचना काय, त्या शरीराच्या स्वरूपाविषयी ते बोलतात. आणि हे शरीर पूर्ण यंत्रवत आहे. खाण्याचं काम आपण करत असेल, पचवण्याचं काम आपण यंत्र काम आहे, पाणी पिण्याचं काम आपण करतो, ते बाकीचं रक्त, लाळ, जे काही शरीरामध्ये तरल पदार्थ आहे तो आपण उत्पन्न करत नाही, ते शरीराचं काम आहे. आणि मग कधी कधी डॉक्टर सुद्धा सांगतात तुमच्या पांढऱ्या पेशी कमी झालेल्या आहे, तुमच्या तांबड्या पेशी कमी झालेल्या आहे, तुमचं रक्त काय व्यवस्थित पडत नाही, काही लोकांचं रक्त पण निर्माण होत नाही. हे कोण आहे? यंत्र काम करतं का नाही करत? आणि त्याला आपण म्हणतोय हे मी आहे, आणि त्याला म्हणतोय हे माझं आहे. मग याचं अज्ञान म्हणजे काय आहे? हे बाकीचा विकास ठीक आहे, धन संपत्ती वैभव, कार, गाडी, कपडे सगळं तुम्ही करू शकाल, परंतु हे व्यावहारिक पक्ष आहे, त्याला पारमार्थिक अंतिम स्थिती याची नाही. अनेक लोक गेले, अनेक राजे महाराजे आपल्या ठिकाणी त्यांचे सगळे फोर्ट उद्ध्वस्त झालेले आपण पाहतो. पिकनिक करायला जात नाही, किती लढाया झाल्या त्याच्यासाठी, किती गोष्टी त्याच्यासाठी घडलेल्या आहेत. अनेक वेगवेगळे प्रकार. सम्राट अशोक या भारताचा इतिहास सम्राट अशोकापासून जे छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आपण या भारताचा इतिहास वाचतो तेव्हा तुम्ही पाहता इतिहासाचे काय काय म्हणतात. सर ठीक आहे, सामाजिक जीवन जरूर जगा, परंतु एक मात्र आहे, परमार्थ बुद्धी व्यावहारिक जीवन जगणं हे दुःखाचं. दुःख तर सगळ्यांनाच आहे. मी जाणार याचं दुःख आहे, आपल्या घरात कोणी प्रिय व्यक्ती गेले असतो, बुद्धाने म्हटलेलंच आहे, प्रिय तो जाये तो सो, ही व्यवहारिक शिकवण आहे. जो प्रिय व्यक्तीचं निधन झालेलं आहे त्याच्याविषयी आपल्याला दुःख होणारच, आणि कसले साहेबांना दुःख होणं, कुटुंबियांना दुःख होणं हे तर स्वाभाविक आहे. लक्षात ठेवा, त्यांची आई आहे, त्यांची माता आहे, कारण त्यांच्यामध्ये एवढ्या स्मृती दडलेल्या आहेत, जन्मापासून, घरापासून, आईच्या सगळी कृती, कर्म आणि आपण आलेली इथवर आलेला सगळा इतिहास त्यांच्या मनामध्ये समाविष्ट आहे. तर का दुःख होणार? त्या स्मृती आठवणीमुळे माणसाला परंतु एक मात्र लक्षात, हे दुःख जे आहे ते दुःख याच्यासाठीच आहे की यथार्थ स्वरूपाची बुद्धी आपल्याला उत्पन्न करावी लागते. त्याला प्रज्ञा असं म्हटलेलं आहे, त्याला परमार्थ ज्ञान असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जन्म, मृत्यू, म्हातारपण जे काही या सगळ्या जीवनामध्ये आहे त्याचं एकच कारण आहे आणि ते आहे की आपण संवृत्ती सत्यामध्ये बौद्धिक आणि इंद्रिय जगतामध्ये आपण राहतो, त्याचं यथार्थ स्वरूप न जाणल्यामुळे हे सगळं दुःखाचं रूप आहे. मी जास्त बोलणार नाही, एक वाजलेले आहे आणि तुम्ही सगळे कामाचे माणसं, तुम्हाला बरेच वर्क करायचं आहे, काही बाकीच्या तुम्हाला गोष्टी आहेत, परंतु आजच्या या कार्यक्रमामध्ये एकच लक्षात की माझ्या प्रवचनाचा मूळ उद्देश असा आहे, जोपर्यंत व्यवहारिक आणि इंद्रिय बुद्धीच्या विषयाच्या आपण अधीन आहोत तोपर्यंत कधी दुःखातून आपण मुक्त होणार नाही. आणि जेव्हा आपण इंद्रिय जगतच्या परे, बुद्धीच्या परे, ज्याला भगवान बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं, त्याला परमार्थ ज्ञान म्हणतात, प्रज्ञा म्हणतात, तो त्या परे आपण जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत संपूर्ण आपण दुःखातून मुक्त होऊ शकणार नाही. आणि ते शब्द जे बुद्धाला लावले निर्वाण, महापरिनिर्वाण, ते आपल्याला लागू होत नाही, कारण भगवान बुद्ध दुःखामध्ये नव्हते, ते परम सुखामध्ये, त्यांना परम यथार्थ लक्षात आले. आणि म्हणून चार महिने अगोदर बुद्धाने आपले महापरिनिर्वाणाची आपण नाही करू शकत. आपल्याला मृत्यू येऊन गेला तरी कळत नाही की आपण मेलो, बेहोश पडतो आपण, सगळे बेहोश असतो, आपल्याला काही कळत नाही. तर मी जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपल्याला एक पारमार्थिक बुद्धी जर आपल्याकडे असेल तर व्यवहारिक जीवन सुख आहे. एवढं बोलून थांबतो. तुम्ही शांतपणे ऐका. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. या ठिकाणी सुरेश साहेब यांनी विद्यार्थी घडवण्यासाठी एक मोठं अभ्यासिका केंद्र निर्माण केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास पंच्याहत्तर विद्यार्थी ऑफिसर बनलेले आहेत. तशाच पद्धतीचं भंतेजींचं रावेत या ठिकाणी सुद्धा एक केंद्र आहे. त्या ठिकाणी एक विद्यार्थी तयार होतात आणि त्या विद्यार्थ्यांना इंदुताई त्या कसबे यांच्या स्मृती दिनानिमित्त स्मृतीनिमित्त कसबे साहेब त्यांना या ठिकाणी दान देत आहेत. जवळपास ते पंचवीस हजाराचं दान आहे. तर साहेबांनी त्यांना ते द्यायला ताई पूज्य भंते यांच्या संस्थेला दान आहे पंचवीस हजाराचं. कसबे साहेबांकडून त्यांच्या आईच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी सर्वांनी साथ दाखवला.
या ठिकाणी आंबेडकरी चळवळ चालवणं म्हणजे सगळ्यात म्हणजे मीडिया फार महत्वाचा आहे. पेपर असतो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतो किंवा या ठिकाणचा मीडिया असतो, तर हा सुद्धा चालला पाहिजे, त्याचा प्रचार झाला पाहिजे. म्हणून कसबे साहेब आपल्या आईच्या स्मृती या सर्व मीडियावाल्यांना पाच पाच हजार रुपये दान या ठिकाणी दिले, त्यांनी त्याचा स्वीकार केला. शेवटची या ठिकाणी अं, शेवटची गाथा होईल, त्यांना विनंती करतो की या ठिकाणी नाही काय माहिती.
धम्मपलंग.
हे या ठिकाणी प्रायव्हेट बँकिंगच्या अनुदान आले तर त्यांना या कसबे साहेबांच्या आयोजित त्यांना पाच पाच हजार रुपये देत आहोत. तर वैभवदादा यांच्या वतीने हे जागृती आपल्या आणि क्रांती
तुझ्या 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 स्थानासमोर घ्या. ते फिरवावं लागेल का?
बरोबर.
पण म्हणजे ते आले त्याला.